Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव निधा येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न. राळेगाव तालुक्यातील निधा येथे दिनांक 29/3/2025 रोजी जिल्हा परिषद शाळा निधा येथे Suretech Hospital and Research Centre Limited, Cardiology Polytrauma Super Speciality Unit Jamtha व जनसेवा ग्रामीण विकास व शिक्षण प्रतिष्ठान यवतमाळ आणि ग्रामपंचायत निधा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया, हृदयरोग चिकित्सा, हृदय शस्त्रक्रिया, accident treatment, joints replacement, interventional cardiology, interventional radiology यांच्याकडून या सर्व तपासण्या शिबिरामध्ये घेण्यात आल्या. यावेळी 237 इतक्या रुग्णांनी आपली तपासणी करून घेतली. सदर कार्यक्रमात डॉक्टर वीरेंद्र सिंग बावा, डॉक्टर निलेश वाडीभस्मे, डॉक्टर उर्मिला धनके, डॉक्टर सोनल फाडके, नागपूर येथील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, जनसेवा प्रतिष्ठान तालुका समन्वयक शीतल नरडवार, क्लस्टर कोऑर्डिनेटर सुनंदा पुडके, लता झोटिंग, मयूर वटाणे, तसेच ग्रामपंचायत सरपंच रेखाताई ठमके, रूपा आडे, कविता धुर्वे, उपसरपंच राजू मेश्राम, पोलीस पाटील राहुल पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक ज्ञानेश्वर मुडे, रविभाऊ आडे, माजी सरपंच ज्ञानदीप राऊत, सूरज पत्रकार, तसेच उमेद कॅडर, ग्रामसंघ गावातील पदाधिकारी व गावातील युवा वर्ग यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. आदी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. Maharashtra Kranti News यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
माध्यमातून हे शिबिर आयोजित केलेलं आहे की जेणेकरून जास्तीत जास्त वृद्ध लोकांना या शिबिराचा लाभ मिळावा.
मी एक कॅम्प हेड आहे आणि मी शुअरटेक हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या माध्यमाने हे कॅम्प घेत आहे. आमचं जे हॉस्पिटल आहे हे मागच्या 26 वर्षापासून हेल्थकेअर सेक्टरला आपली सर्व्हिस देत आहे आणि आपली जे सर तर पूर्ण आणि आमचं फक्त एकच एम आहे की सर्वांना क्वालिटी ट्रीटमेंट भेटावं आणि स्वस्त दरात आणि क्वालिटी ट्रीटमेंट भेटावं. त्याच्यासाठी आमच्या जे CMD sir आहे त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले योजना, हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची योजना आहे, हेल्थ योजना. याच्या अंतर्गत आम्ही हार्टचे पूर्ण ऑपरेशन्स, स्पाईनचे पूर्ण ऑपरेशन, मणक्याचे हड्डीचे पूर्ण operation, fracture, accident cases, kidney स्टोनचे पूर्ण ऑपरेशन आणि पायात जे गोळे बनतात किंवा DVT किंवा व्हेरिकोज वेन बनतात त्याचे पूर्ण ऑपरेशन आम्ही फ्री ऑफ कॉस्ट करतो. त्याच्यासाठी फक्त पेशंटकडे आधार कार्ड आणि राशन कार्ड असलं पाहिजे आणि जे जे ज्यांच्याकडे असलं तर त्यांना हे पूर्ण योजनाचे जे लाभ आहे ते मोफतमध्ये भेटेल.
1.5-2 लाखाची जे सर्जरी असतात हार्टची, ते पूर्ण आपल्याकडे फ्रीमध्ये होते. ते पण क्वालिटी ट्रीटमेंट होते. आमच्याकडे आता सध्या 14 ते 15 हजार सर्जरी झाली आमच्या हॉस्पिटलमध्ये आणि आमचा सक्सेस रेट 90% पेक्षा जास्त आहे, कारण का आम्ही ट्रीटमेंटला खूप महत्त्व देतो आणि पैशाला कमी. हे आमचं एम आहे. त्याच्यासाठी आम्ही गावागावात आपले कॅम्प घेतो, सर्वांना हे योजनेचा लाभ कळवतो आणि सर्वांना हे सांगतो की तुम्ही जर तुम्हाला काही त्रास असेल तर आमच्याकडे पूर्ण फॅसिलिटी अंडर वन रूफ आहे, तुम्ही या आणि ती फॅसिलिटी घ्या. हे आमचं एम आहे सर. धन्यवाद.
आणि दुसरं जर निघत असेल आणि दाही पेशंट असेल तर ते स्वतः गाडी पाठवतात आणि त्याचा सुद्धा खर्च त्या पेशंटवर लावत नाही आणि ते पूर्ण गोष्टी शुअरटेक हॉस्पिटलच उचलत असतात. त्यामुळे काय होते, ग्रामीण भागातील लोकांचा आज जो प्रॉब्लेम आहे तो शुअरटेक हॉस्पिटलच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात कमी होत आहे, कारण की हेल्थवर जो पैसा खर्च होतो आहे त्याच्या मागील आपला उद्देश असेल की आपल्या इथे गावामध्ये जास्तीत जास्त कमाई ही फार कमी असते आणि हेल्थवर गेलं तर त्याची आर्थिक परिस्थिती पुन्हा डाऊन होत जाते. त्यामुळे शुअरटेक हॉस्पिटल आणि जनसेवा प्रतिष्ठान यांनी संयुक्त विद्यमानाने ह्या जो प्रयोग करून पाहत आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना याचा बेनिफिट कसा होईल याच्यासाठी हे कॅम्प आम्ही जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त लोकांना याचा कसा फायदा होईल यासाठी शुअरटेकच्या मदतीने जनसेवा प्रतिष्ठान पूर्णपणे सहकार्य करेल.
शिबिर ठेवण्यामागचे उद्दिष्ट?
शिबिर ठेवण्यामागचा उद्दिष्ट हा आहे की खेड्यापाड्यामध्ये गरीब लोक राहतात, त्यांची मोठ्या शहरामध्ये जाऊ शकत नाही, म्हणून गरिबाची हे या ठिकाणी सगळी तपासणी होत आहे. तज्ज्ञ डॉक्टर लोक या ठिकाणी आले नागपूरचे आणि सर्व तपासणी करून त्यांना औषध पाणी दिलं जात आहे. प्रत्येक गावामध्ये असे शिबिर व्हायला पाहिजे, कारण खेड्यापाड्यात ज्या चार गावांनी या ठिकाणी शिबिर घेण्यात आलं आहे, चार संस्थांचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. संस्थांनी सगळी व्यवस्था केली आहे. ठीक आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.